नमस्कार मंडळी, एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी अशा एका मंदिराला भेट देणार आहे की जिथं पांडव थांबले होते आणि ब्रह्मदेवाने तप देखील केलेला होता आणि त्यांच्याच संकल्पनेतून या नदीचा उगम झालाय. तर हे फक्त ऐकण्यात खरी मजा नाहीये, तर त्याची खरी मजा हे ते अनुभवण्यात आहे. चला तर वेळ न घालवता आपण सासवडच्या फेमस अशा संगमेश्वर मंदिराला भेट देऊ.
येथे कन्हा आणि चामरी आणि श्रद्धेनुसार गुप्त सरस्वती या तीन नद्यांचा संगम होत असल्यानं याला त्रिवेणी संगम म्हणतात. या पायऱ्या चढत असताना शतकांपूर्वीच्या काळाचा इतिहास पावला पावली जाणवतो. असे मानले जाते की हे मंदिर 10व्या ते 13व्या शतकात यादव काळात निर्माण झाले. समोर जे दिसतायत ते म्हणजे नंदी महाराज, अत्यंत शांत आणि प्रभावी. अंगावरती नाजूक नक्षीकाम आणि गळ्यातील घंटा खूपच सुंदर आहे. मंडपामधील नंदी महाराज अधिकच आकर्षक वाटतात. नाजूक नक्षीकाम, भव्यता आणि सुबकतेतून हे नंदी खूपच युनिक आहेत. त्यांच्या गळ्यावर कोरलेले सर्प हा या नंदी महाराजांची एक वेगळीच ओळख ठरवतो. या मंडपाच्या एका बाजूस मारुतीराय तर दुसऱ्या बाजूस श्री गणेश आहेत. शिवदर्शनापूर्वी गणपती दर्शन ही परंपरा अजूनही येथे जपली आहे. मंदिरातील वास्तुकला पाहिल्यावर जाणवते हेच खरे हेमाडपंथी वैभव आहे. काळ्या पाषाणात दगडात दगड अडकून बांधलेले भिंतींचे सौंदर्य खरोखर अनोखं आहे. प्रवेशद्वारावरील सूक्ष्म नक्षीकाम अगदी छान आहे. नंदी मंडपानंतर आपण चाललोय गाभाऱ्याकडं. गाभाऱ्याकडे जाताना वातावरण अधिकच एनर्जेटिक होते. मुख्य गर्भगृहात स्वयंभू शिवलिंग विराजित आहे.
नमः शिवाय.
मंदिराला बाहेरून पाहताना तिची खरी शान डोळ्यात भरते. हे मंदिर हेमाडपंथी शैलीत बांधलेलं आहे, म्हणजेच यामध्ये चुना आणि सिमेंटचा वापर केलेला नाही. दगडात दगड अडकून उभी केलेली ही भव्य रचना. ही पद्धत 13व्या शतकातील योजक हेमाडपंत याच्या नावावरून ओळखली जाते, जिथे शुद्ध काळ्या पाषाणाचा गणिती समतोल, मजबूती आणि सौंदर्य एकत्र दिसून येते.
येथील प्रत्येक खांब स्वतःमध्ये एक कलाकृती आहे. त्यातील एकसंध गोलाई, पाकळ्यांचा सूक्ष्म तपशील आणि शतके उलटून टिकून राहिलेली ही शिल्पसंपदा. हे फक्त मंदिर नाही आहे, तर हे शिल्पकलेचं संग्रहालय, इतिहासाचा जिवंत दस्तऐवज आहे. जर वास्तुकला, कला आणि प्राचीन स्थापत्याची आवड असेल तर या मंदिराला तुम्ही एकदा तरी भेट द्याच. शिखरावर तुम्हाला कूटा रचनामध्ये देवतामूर्ती बघायला मिळतील. हे जे शिखर आहे ते विटा आणि चुनाच्या बांधकामातून निर्माण झालेलं आहे. या जागेची ओळख फक्त सौंदर्यात नाही, तर इथे इतिहासाच्या खोल कथा दडल्या आहेत. असे सांगितले जाते की वनवासाच्या काळात पांडव येथे आले होते. अजून एक प्राचीन आख्यायिका अशी सांगते की येथे ब्रह्मदेव तपश्चर्या करीत होते आणि त्याच्या कमंडलूतून सांडलेलं पाणी वाहून कन्हा नदीचा उगम झाला. कर म्हणजेच हात, म्हणून इथला संगम अत्यंत पवित्र मानला जातो. मंदिराच्या परिसरात मारुती, शनिदेव, अरणेश्वर यासारखी छोटी छोटी महत्वाची देवस्थान आहेत. ही मंदिरं बघितल्यानंतर आपली सफर ही पूर्ण होते.
तर मंडळी, जर तुम्ही व्हिडिओ इथंपर्यंत बघितला असेल तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका, कारण हा सासवडचा प्रवास इथंच संपलेला नाही. यानंतर आपण बघणार आहे सासवडचं जे दुसरं मंदिर आहे चांगावटेश्वर, त्या मंदिराला आपण भेट देणार आहे. त्यामुळं नेक्स्ट व्हिडिओ नेक्स्ट पार्टमध्ये येईल, तोपर्यंत या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.